वरदविनायक मिनीडर चालक मालक संघटनेच्या वतीने आज कैलास भाऊ गायकवाड यांचं वाढदिवस सारथण येथील बुद्धविहारामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आलं. यावेळी संघटनेचे परली संघटना अध्यक्ष शैलेश गायकवाड, उपाध्यक्ष उदय धुमाळ, दिनेश दिवेकर, सोपान आंग्रे, दीपक गायकवाड, अनिल कोली, प्रवीण पवार, चंद्रकांत क्षीरसागर, विलास पाटील, सखाराम जुईकर, मंगेश चव्हाण व वावोशी संघटना अध्यक्ष जनार्दन पाटील, उपाध्यक्ष विष्णू मोरे, स्वप्नील वालकर, नारायण पाठारे, किरण देशमुख, दिनेश पाटील, संजय पाटील, चंद्रकांत पवार व तसेच सर्व संघटनेचे सदस्य व पदाधिकारी व या कार्यक्रमासाठी आकर्षक उपस्थित राहिलेले होते. प्रमुख पाहुणे लाभले रवींद्रजी रोकडे तसेच गावातील ग्रामस्थ व यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कैलास भाऊ गायकवाड यांचं वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये व आनंदाच्या वातावरणामध्ये चालक मालक वरदविनायक मिनीडर संघटना यांच्या वतीने आज करण्यात आलं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
आम्ही या खऱ्या अर्थाने दिवसाची खूप सगळेच जण वाट बघत होतो. दोन्ही संघटना एकत्र येऊन आजच्या दिवसात आम्ही वाट बघत होतो. कैलास भाऊंचं योगदान हे अतिशय खूप खूप चांगलं मोलाचं योगदान आहे आम्हाला या दोन्ही संघटनांना. आज 2 वर्ष ते कार्यरत काम करतात युनियन अध्यक्ष म्हणून आणि हा दिवस आम्ही वाट बघत होतो. खूप चांगली तयारी केली आणि आज आम्ही या संस्कार केंद्रामध्ये भाऊंचा वाढदिवस साजरा करण्याचा आम्ही निर्णय घेतला होता आणि खूप जोरात आम्ही हा वाढदिवस त्यांचा साजरा केला.
कैलास भाऊंचं खऱ्या अर्थाने आणि रोकडे भाऊंचं आम्हाला लाभलेले जे सहकार्य, त्या सहकार्याचं खऱ्या अर्थाने आम्ही दोन्ही संघटना मिळून खरंच खूप खूप मनपूर्वक त्यांचा आभार मानतोय आम्ही, कारण की त्यांचं प्रत्येक वेळेस आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं आणि आमचं मनोबल वाढवणं, खऱ्या अर्थाने आम्ही त्यांचं जितके मनाने आभार मानू तितकं कमी आहे खऱ्या अर्थाने.
दिवस साजरा करण्याला आम्हाला जे भाग्य लागले, कारण अतिशय असे नेते आहेत कैलास सारखे, ते शोधून भेटणार नाही. पण आम्ही भाग्यवान समजायला पाहिजे का असे नेतृत्व खंबीर, त्यांच्या पाठीमागे आम्ही उभे आहेत. आम्हाला ते वेळोवेळी मार्गदर्शन सपोर्ट करतात आणि मार्गदर्शन करतात, काय कुठल्याही गोष्टीला ते कमी पडत नाही आणि आम्ही त्यांच्या पाठीमागं सदैव राहतो. आणि त्यांचा सपोर्ट असल्यामुळे अनेक सारे युनियनवाले त्यांचा सपोर्ट इतका आम्हाला आहे का कुठे काय झालं तर धावून आमच्या पाठीशी उभं असतात आणि कुठला प्रश्न असेल ते मार्गी लावतात.